तर आपण आलो आहोत सदा बोंब कॉलनीत. येथे सदा न कदा भांडणं सुरू असतात, म्हणूनच सदा बोंब. तर आजचा भांडणाचा विषय आहे पाणी. समजलं? चला तर मग पाहूया.
नको देवराया अंत पाहो, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे. नको देवराया अंत पाहो, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे. नको देवराया.
ए गपे, म्युझिकल कॉमेडी सुरू आहे, एवढा सिरियस होऊ नको बाबा. काय सांगतो.
मग पाहुण काय करूया म्हणतासा?
काहीतरी मार्ग काढला पाहिजे की आपल्याला.
होय होय, काहीतरी मार्ग काढलाच हवा.
काय काढायचं बरं?
मी सांगू का?
हो, सांगा सांगा.
ते नाही का हो, लातूरवाल्यांना कोल्हापूरवाल्यांनी ट्रेननी पाणी पुरवलं बघा, तसं काहीतरी करायला पाहिजे बघा.
घ्या, आपल्या कॉलनीपर्यंत ट्रेनची काय लाईन नाही आहे.
मी सांगू मी सांगू ते नाही का आजकाल कृत्रिम पाऊस पाडला जातो, तसं काहीतरी करूया. अहो ते नाही का ढग बनवलं जातं, पाऊस पाडला जातो, तसं करूया. नाही कळलं? जाऊ द्या, तुमची आयडिया सांगा.
हम्म. मी काय म्हणतो, असं हवेतलं बोलण्यापेक्षा प्रॅक्टिकल काहीतरी करूया.
आता सगळ्यांचं ऐकलंय, आता तुम्ही सांगा.
मी काय म्हणतो बघा, सगळ्यांना पटते काय, आपण टँकर मागूया का?
हा?
टँकर आपल्याला परवडणार आहे का टँकर?
वीस पंचवीस हजार रुपये.
एवढे पैसे कुठून आणायचे?
हा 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 समजते मला. अहो तो माझा मित्र आहे, मी त्याला फोन करतो, काहीतरी मॅनेज करेल तो. हा जरा लहरी आहे म्हणायचं तर, पण मला वाटते तो टँकर दिला आपल्याला. बोला, बोलवायचं का? ओके, फोन लावतोच त्याला आता मी.
वाट पाहुनी जीव शिनला, दिसा मागुनी दिसला, वाट पाहुनी दिवसेनला दिसा मागून.
मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं. मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं.
अ मंग्या, अ मंग्या, अरे किती दिवसांनी भेटलास लेका. काय त्या आपल्या बालपणाच्या मजा मस्तीच्या गोष्टी. आ हा.
अरे ते जाऊ दे जाऊ दे. हे बघ, तुला एका कामासाठी बोलवलं मित्रा.
हो बरं बरं, बोल बोल, काय करू पेशे खिदमत?
पाणी.
आ, तेवढं सोडून बोल बाबा.
अरे नाही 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 मित्रा, आता मी हे बघ शब्द देऊन बसलोय कॉलनीवाल्यासनी. हे बघ, माझी इज्जत राखायला पाहिजेस तू आता.
नाही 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 नाही, नाता आणि बिझनेस मध्ये नो कॉम्प्रोमाइज.
हो बघा ये काय तर.
मला तर प्रचंड गरज आहे हो दादा.
माझं तर सगळंच तुंबलंय.
काहीतरी घ्या, काहीतरी द्या, खरं पाणी द्या हो दादा.
असं मिळत नसते पाणी.
किती पैसे पाहिजे? हा, किती पैसे पाहिजे बोला.
पैसा, बंगला, गाडी, नोकर चाकर सगळं माप आहे माझ्याकडं. पाणी पाहिजे असेल तर माझं मनोरंजन करा. आवडलं आपल्याला तर देईन पाणी.
खरंच काय? हे हे, हे, इकडे अरे सगळी इकडे या.
मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
वा वा वा, आवडलं आवडलं बरं का आपल्याला. आता पाणी देतो आणि ते पण डिस्काउंट मध्ये. अ राम्या, काढ रे ती पाईप.
चला होळीच्या खेळाला रंग रंग, चला होळीच्या खेळाला रंग, चला होळीच्या खेळाला रंग रंग, चला होळीच्या खेळाला रंग.
अरे ए, काय चाललंय हे? पाण्याची नासाडी. तुम्हाला तर आता पाणी द्यायच्या लायकीचीच नाही तुम्ही. उगाच डिस्काउंट मध्ये पाणी दिलं तुम्हाला. अरे या जगात पाण्यासाठी महायुद्ध होऊ पाहतोय. पिण्याच्या पाण्याविना जनावरच काय, माणसं पण तडफडून मरत आहेत. अरे सुधरा आता तरी आणि शान व्हा. चाललो मी.
हो नको नको नको, असं नका करू, आम्हाला पाणी पाहिजे.
हो, पाणी पाहिजे आम्हाला.
असं नका करू, नका करू.
पाणी पाहिजे
जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका, थांबा थांबा.
देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली.
नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
मायला, मग पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिमग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरविती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे?
अहो महाराज, पण आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण, बंद करा पाण्याचे राजकारण, अंध्या पिका संरक्षण. मग बोला.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.